वयाच्या त्रेचाळीसाव्या वर्षी भारताचा दिग्गज टेनिसपटू रोहन बोपन्ना यानं इतिहास रचलाय. ऑस्ट्रेलियन ओपनच्या उपांत्य फेरीत त्यानं धडक मारली आहे. यात विजयानं पुरुष दुहेरीत तो एक नंबरवर बनला आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात पाच सामन्याच्या मालिकेत उद्यापासून सुरुवात होतीये. पहिला सामना हा हैदराबादमध्ये होणार आहे, तर इतर चार सामने विशाखापट्टणम, राजकोट, रांची आणि धर्मशाळेमध्ये होणार आहेत. इंग्लंड विरुद्धच्या कसोटी मालिकेतील पहिल्या दोन सामन्यांमध्ये विराट कोहली खेळणार नाहीये. विराट ऐवजी या दोन सामन्यांमध्ये बावीस वर्षीय साई सुदर्शनला घ्यावं असा सल्ला माजी क्रिकेटर आकाश चोप्रा यानं दिला आहे. इंग्लंड विरुद्धच्या कसोटी मालिकेपूर्वी टीम इंडियाची चिंता वाढली आहे, कारण सरावादरम्यान फलंदाज श्रेयस अय्यर याच्या हाताला दुखापत झाली आहे. भारताचा स्टार क्रिकेटपटू शुभमन गिल याला आंतरराष्ट्रीय क्रिकेटर ऑफ the year हा सन्मान मिळाला आहे, तर महिला क्रिकेटमध्ये दीप्ती शर्माला हा सन्मान मिळाला आहे. दुसरीकडे भारताचे माजी क्रिकेटपटू रवी शास्त्री यांना जीवन गौरव पुरस्कार मिळालेला आहे.